नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया Apple Puree. 6 महिन्याचं बाळ झालेलं आहे आणि त्याला काय खाऊ घालायचं हा प्रश्न सर्वच आईंना पडतो, तर त्यांच्यासाठीच ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर इथे मी 1 चमचा गूळ, अर्धी वाटी दूध आणि 1 ॲपल चांगलं बारीक करून साल काढून घेतलेली आहे आणि हे ॲपल मी चांगल्या प्रकारे 10 ते 15 मिनिटं वाफवून घेणार आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे मऊ होतील. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं आपण याला होऊ देऊया आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही बेबी फूड कसं वाटलं. आता ॲपलचा कलर चांगल्या प्रकारे चेंज झालेला आहे. आता चमच्याच्या सहाय्याने ते स्मॅश करून बघायचं आहे, जेणेकरून ते शिजलं की नाही ते कळेल. आता ॲपल थंड झालेलं आहे. आता ते मिक्सरला वाटून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथे ॲपल टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. थोडंसं मी इथे दूध टाकलेलं आहे, तुम्ही दूध हे कमी जास्त करू शकता. इथे मी थोडीशी वेलची टाकलेली आहे, जेणेकरून बाळाला चांगलं पचायला हलकं जाईल. आणि मिक्सरला वाटून अशा प्रकारे मी इथे Puree बनवलेली आहे आणि हे बाळाला अगदी सहजपणे आणि आवडेल अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मैत्रिणींना नक्की पाठवा. Thank you.